Nashik road गुन्हे शाखेचे पथक गस्त घालत असताना एका हिरो होंडा ॲक्टिवा मोपेडच्या नंबर प्लेटची खाडाखोड केली असल्याचे दिसून आले. या वाहन चालकाने तोंडावर रुमाल बांधून घेतला होता. पोलिसांची चाहूल लागताच त्याने पलायन केल्यामुळे पोलिसांनी गस्ती पथकाच्या जीपमधून संशयिताचा पाठलाग केला असता पोलिसांची शंका खरी ठरली. संबंधित वाहन चालक हा अट्टल वाहन चोर निघाला. संशयित वाहन चोराचा nashik रोड गुन्हे शोध पथक आणि शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांनी समन्वय साधत या अट्टल वाहन चोराला अटक केली. त्याच्याकडून चार लाख तीस हजार रुपये किमतीच्या वाहन चोरीचे आठ गुन्हे पोलिसांनी उघडकीस आणले आहे. हा पाठलाग नाट्यात वाहतूक शाखेच्या पोलिसांचीही महत्त्वपूर्ण मदत झाली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पाच जानेवारी रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास nashik रोड गुन्हे शाखेचे अंमलदार हवालदार विशाल पाटील, सागर आडणे, कॉन्स्टेबल महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, रोहित शिंदे, योगेश रानडे यांचे पथक गस्ती पथकाच्या सरकारी वाहनाने गस्त घालत असता योगेश रानडे आणि रोहित शिंदे यांना होंडा ॲक्टिवा गाडीच्या नंबर प्लेटवर खाडाखोड केल्याचे दिसून आले. या गाडीच्या चालकाने तोंडावर रुमाल बांधला होता, त्यामुळे संशयित त्यास हटकले असता संबंधित संशयित बिटको सिग्नल मार्गे नाशिकच्या दिशेने पळून जाऊ लागला. या नाट्यादरम्यान गुन्हे शोध पथकाने एबीबी सर्कल येथे कर्तव्यावर हजर असलेले वाहतूक शाखेचे हवालदार प्रकाश पवार, कॉन्स्टेबल वाल्मिक मुंढे आणि भाऊसाहेब कुटे यांच्याशी संपर्क साधून छेडछाड केलेल्या वाहन क्रमांकाची आणि चालकाची माहिती दिली. या दरम्यान nashik रोड गुन्हे शोध पथकही घटनास्थळी दाखल झाले आणि संबंधित वाहन चालकास ताब्यात घेण्यात आले. पुढील चौकशीत हा संशयित सिद्धांत किसन सपकाळे, वय एकवीस वर्ष, राहणार समतानगर, कंटक किराणा दुकानामागे, टाकळी हा अट्टल वाहन चोर असल्याचे निष्पन्न झाले. त्याने छेडछाड केलेली मोपट चोरीची होती. याबाबत nashik रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. यासह पुढील चौकशीत त्याने विविध आठ वाहने चोरल्याची कबुली दिली. ही आठपैकी सहा दुचाकी त्याने nashik रोड आणि उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरल्या आहे. तसेच सिन्नर आणि कोनगाव या ठाण्याच्या हद्दीतून प्रत्येकी एक गाडी चोरली आहे. चोरलेल्या गाड्यांमध्ये Honda moped, Honda Activa, Honda Shine, Suzuki Access, Passion Pro, K T M Duke आदी गाड्यांचा समावेश आहे. या सर्व वाहनांची किंमत सुमारे चार लाख तीस हजार रुपये आहे. निव्वळ संशयातून हटकलेला वाहन चालक अट्टल वाहन चोर निघाला. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.